नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या हातावर, डाव्या हातात घड्याळ असेल तर त्याला आपण रिस्ट वॉच असं म्हणतो. विविध ठिकाणी तिथलं संरक्षण करायला किंवा तिथली निगराणी करायला गृहनिर्माण संस्था असतील किंवा काही कमर्शियल कॉम्प्लेक्स, ज्याला आपण व्यापारी संकुल म्हणतो, तिथं दारावर काही वॉचमन नेमलेले असतात. म्हणजे वॉचमन किंवा वॉच विमेन. तर रिस्ट वॉच आणि वॉचमन ह्या दोन्ही ठिकाणी वॉच हा शब्द एक सामायिक आहे, ज्याला आपण कॉमन आहे असं म्हणतो. रिस्ट वॉच म्हणजे मनगटावर बांधलेलं किंवा हे केलेलं घड्याळ, रिस्ट वॉच म्हणजे वॉच हे घड्याळ या अर्थाने, आणि वॉचमन किंवा वॉचमेन म्हणजे मनुष्य आणि वॉच करणारा म्हणजे निरीक्षण करणारा. आता जेव्हा इंग्रजी भाषेचा आपण विचार करतो तेव्हा to look, to see, to watch असे तीन शब्दप्रयोग आपल्याला क्रियापदं असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता वॉच याचा अर्थ आपण निरीक्षण या अर्थाने घेतला आणि तसंच वॉच हा शब्द घड्याळ या अर्थाने घेतला म्हणजे भिंतीवरील घड्याळ असेल, ज्याला वॉल क्लॉक असं म्हणतात, आणि हातातलं घड्याळ असेल त्याला क्लॉक न म्हणता रिस्ट वॉच असं म्हणतात. त्याच्यामध्ये अनेक कंपन्या आहेत, अनेक प्रकारचे चांगले चांगले मनगटी घड्याळ उपलब्ध आहेत. तर वॉचचा जो अर्थ आहे किंवा वॉचमधील एक एक शब्दाला, एक एक अक्षर जे आहे छोटं छोटं शब्दाला, ते त्याची फोड विचारवंतांनी, वाचकांनी, अभ्यासकांनी कशी केलेली आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत आज. आणि हा साधा साधा सर्वसाधारण अर्थ असला तरी त्याच्या मागचा गूढ अर्थ आपण समजून घ्यायचा आहे. आता वॉचमध्ये वॉचचं स्पेलिंग जे आहे ते WATCH अशा पद्धतीचं आहे. आता मागे आपण वॉकचा पण अर्थ पाहिला होता, वॉक आणि वारकरी कसे संबंधित आहे हे पण पाहिलं होतं. आता वॉच आपण आज पाहतोय, तर त्या वॉचमधला पहिला जो W आहे तो वर्ड्स. वर्ड्स म्हणजे शब्द. वर्ड्समध्ये आपण जे बोलतो, आपण जे भाषा वापरतो, आपले जे शब्द आहेत त्या शब्दांचं W त्या शब्दांना परिभाषित करतो. त्यामुळे W म्हणजे शब्द. त्याच्यानंतर येते ॲक्शन. ॲक्शन म्हणजे काय, तर ॲक्शन म्हणजे कृती. शब्द आले त्याच्या मागे कृती आली पाहिजे.
आता नुसते शब्द आणि नुसतीच कृती ह्याला काही अर्थ नाही. WA झाला WATCH, ॲक्शन. त्याच्यानंतर येतो टी. टी म्हणजे टेस्ट. आता टेस्ट म्हणजे काय, तर तुम्ही म्हणताल टेस्ट म्हणजे काय, टेस्ट घेणं म्हणजे चव घेणं, टेस्ट म्हणजे आवड. तसं नाही आहे. शब्द, कृती आणि शब्दांची निवड ही अभिरुचीपूर्ण असावी, ही चांगली असावी. ही अभिरुची सोडून केलेली, कमरेखालचे शब्दप्रयोग करणारी, दुखापती, मानसिक दुखापत करणारी, इजा पोहोचवणारी किंवा हृदयाला खोलवर जखम करणारी अशा पद्धतीची तुमची शब्दांची निवड असता कामा नये. ती टेस्ट, ती अभिरुची, तो चांगुलपणा तुमच्याकडे असायला हवा, म्हणून ते टेस्ट या अर्थाने तिथं आलेलं आहे. त्याच्यानंतर कॅरेक्टर. कॅरेक्टर म्हणजे काय? कॅरेक्टर म्हणजे फक्त स्त्री पुरुष संबंध, चांगुलपणाने वागणे, आपलं म्हणजे मी किती चांगला, माझं व्यक्तिमत्व किती चांगलं, मी किती छान गोड गोड बोलतो, अशा अर्थाने नाही आहे. चारित्र्याचे, शील ह्या गोष्टींशी संबंधित अनेक बाबी त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. त्याच्यामध्ये सत्य आहे, त्याच्यामध्ये सहकार्य आहे, त्याच्यामध्ये अहिंसा आहे, शारीरिक असेल, शाब्दिक असेल, त्याच्यामध्ये समोरचा चांगला व्यवहार आहे, पाठीमागे खंजीर खुपसणं नाही, पाठीमागे कुलांगडी करणं नाही, पाठीमागे गॉसिपिंग करणं नाही, तर चांगलं सदवर्तनी, संस्कारशील, सहकार्यपूर्ण असं हे कॅरेक्टर असायला हवं. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं येतं हॅबिट्स. डब्ल्यू म्हणजे वर्ड्स, डब्ल्यूमधला W words, A action, T taste, C character आणि वॉचमधला एच शेवटचा शब्द आहे, एच म्हणजे हॅबिट्स, सवयी. तर WATCH ह्या मार्गावर आपल्याला चालायचं असेल तर चांगले शब्द, चांगली कृती ह्याच्याने भागणार नाही. त्याला कोणी चांगली अभिरुची जोडायचा प्रयत्न केला गोड बोलून वरवरचं, तेही भागणार नाही. त्याला चारित्र्याची जोड असावी लागेल आणि ह्याच्यामध्ये सातत्य ठेवावं लागेल. सातत्य ठेवायचं असेल तर सवयी लागायला हवी. सवयी लागणं एवढं साधं सोपं काम नाही, कारण ती अंगीकारावी लागते, ती अंगवळणी पडावी लागते. ती स्वतः करून बघण्याशिवाय, स्वतः आचरणात आणण्याशिवाय भागत नाही. तोंड पाटीलकी करून चालत नाही, एक दोन दिवस करून चालत नाही. ते सातत्यपूर्ण उचललेलं सतीचं वाण असतं. त्यामुळे वॉचचा अर्थ काय, हातामधल्या घड्याळाचा निरीक्षण करायचा WATCH, ह्याचा अर्थ काय आहे तर शब्द, कृती, अभिरुची, शील, चारित्र्य आणि सवयी ह्या सगळ्यांचा अंगीकार म्हणजे WATCH.
आणि हे WATCH म्हणजे निरीक्षण करणं, हे इंग्रजी अर्थाने निरीक्षण करणं असलं तरी आपल्या भाषक दृष्टीने किंवा आपल्या संस्कृतीच्या दृष्टीने WATCH म्हणजे काळवेळ. आणि काळवेळ चांगली असली म्हणजे किंवा काळवेळ चांगली असावी म्हणजे शब्द, कृती, आवड, चारित्र्य आणि सवयी यांचं संमिलन आपल्यामध्ये असायला हवं, तर आपलं WATCH म्हणजे तर आपली काळ आणि वेळ हे दोन्हीही शुभ, चांगले आणि उत्तम फळं देणारं किंवा उत्तम लाभ देणारं असेल, याबद्दल संशय असायचं कारण नाही. उत्तम लाभ म्हणजे चांगलं काही प्रॉफिट किंवा अनेक काही लाभ झाला असं नाही, तर मानसिक समाधान, सौख्य आणि सुखसंपत्ती, समृद्धी एवढं लाभलं तरी पुष्कळ आहे. तर असा हा वॉचचा अर्थ मी थोडक्यात उलगडून सांगितलेला आहे. तुम्हाला तो कसा वाटला मला जरूर कळवा. तुमच्या मतमतांतरांची मी वाट पाहतोय. आपल्या या वाटेवर अनेकांना जोडून घ्या. हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच मला या आपल्या व्हिडिओ मित्राला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. तर आपल्या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या आणि हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.